चला, आता आजचा कॉन्टेंट असा आहे की आपण चाललोय आपल्या एरियाच्या पोरांची मॅच बघायला, म्हणजे आपण जी प्रॅक्टिस करतो. पेशन्स ठेवा, पेशन्स.
और इस शॉट ने तो बिल्कुल सौरव गंगुली की याद ताजा कर दी. What a stroke, निकल के मारा, लगा दिया, लगा दिया. 6 रन, बिग हैंड देना चाहिए खड़े रहकर. What a inning he played. ये देखिए, सभी को बदला दिखाना है. चिन्मय पाटिल, amazing batting.
6 ball 32 पाहिजे.
दातिवली नवीन बॅटर मैदानावरती विशाल. फटका फसलाय, ऑन हॅट्रिक होता, विकेट हॅट्रिक होईल का?
एक फायनल मॅच आणि trophy. Orange cap, purple cap सागावच्या खात्यात.
ऑरेंज बी आपली आणि पर्पल बी आपली, सिरीज बी आपली.
मित्रांनो, मॅच खूप मोठ्या म्हणजे अशा सिच्युएशनला आली आहे की आता काय बोलू शकत नाही कोणी जिंकेल. मित्रांनो, 2 विकेट पाहिजे, 2, आणि आता एक विकेट गेली. 6 बॉल 3 पाहिजे भाई. 12 बॉल 5ची वर 6 बॉल 3 ला आले भाई. जिंको आरो कोणी असं डोंबिवली भाई, स्पोर्ट आहे. <laughs> चिन्मय बाजा घेऊन जा सागावला सर. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो डेली ब्लॉगमध्ये थोडा थोडा गॅप येतो आहे, सॉरी त्यासाठी, पण काही कॉन्टेंट पण असला पाहिजे त्यासाठी. चला, आता आजचा कॉन्टेंट असा आहे की आपण चाललो आहे आपल्या एरियाच्या पोरांची मॅच बघायला, म्हणजे आपण जी प्रॅक्टिस करतो ते क्वार्टरला गेलेत, क्वार्टर फायनलला गेलेत, तर विन झाले तर सेमीला होते. तर मॅच बघायला जाऊया आपण. चला मित्रांनो, आपण पोहोचलो आता KDMC ग्राउंडला आणि अजूनही 12 बॉल 28ची मॅच चालू आहे, शिरडोन विरुद्ध भोपर याची. तर आता ती बघितल्यानंतर आपल्याला कोळेगाव विरुद्ध सागाव मॅच बघायची आहे. पोरांनी 3 मॅच तर चांगल्या खेळल्या आहेत, तर पुढचे 3 मॅच कसे, पुढचे 2 मॅचला इम्पॉर्टंट आहेत, तर जाऊन फायनलला पोहोचू आपण. प्रॅक्टिस तर चांगली चालू होती, जे काय आहे ते आता नशिबावर आहे, त्यांच्या खेळीवर आहे. बघूया, जागा पकडूया, बसूया. आपली बॅटिंग स्टार्ट होते आता. भोपर वेल प्ले, चांगलं ट्राय केलं. त्याला मॅच आहे, हार जीत होत राहते. चिन्मय आणि सचिन दादा बॅटिंगला. पेशन्स ठेवा, पेशन्स.
आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब श्याम पाटील साहेबांच्या शुभ हस्ते.
फुलटॉस गेंद, सीधे स्ट्रोक खेला है, अब फील्डर वहां नहीं था। GTC global tennis cricket, big boss of tennis. इस मर्तबा गेंद को उछाल दिया है एक्स्ट्रा कवर में, गजब का शॉट, और इस शॉट ने तो बिल्कुल सौरव गंगुली की याद ताजा कर दी। What a stroke. करो तो 74 टीम का स्कोर। लगा दिया, लगा दिया, 6 रन। बिग हैंड देना चाहिए खड़े रहकर। What inning he played. ये देखिए, सभी को बदला दिखाना है। चिन्मय पाटिल अमेजिंग बैटिंग,
एक नंबर चिन्मय,
तरी संघाचे होते
एक नंबर. चला आता बॉलिंग बाकी आता 6 बॉल 32 पाहिजे.
सुंदर चांगली गोलंदाजी अवधूत कडून देखील.
बॉल आहे, बॉल आहे यार अवधूत, मस्त
देत नाहीये, खास करून मला असं वाटतं लेग ब्रेक गिफ्ट केलेली आहे आणि आयोजकांकडून देखील 2000 रुपयांचं कॅश प्राईज.
मस्त मस्त मॅच जिंकले आहे. ए सेमीला पोहोचलो बाय, टॉप 4. काय वाटलं बॅटिंग बघून?
एकदम भारी.
हा चिन्मयची बॅटिंग खुश झाला एकदम, मजा आली.
चिन्मयची बॅटिंग बघून एकदम खुश झालो मी आज.
चला आता बाहेर निघूया. हे लॉट कधी आता नेक्स्ट मॅच?
चिन्मय पाटीलचं अर्धशतक तुम्ही पाहता. KCCC trophy 2024 मधील हे दुसरं अर्धशतक. कमालीची फटकेबाजी
इथे इथेच आहे. सो गाईज मॅच झालेली आहे, आता ते सेमीला गेलेले आहेत. आता 2 मॅच नंतर त्यांची मॅच असणार आहे. आता पोलिसांची मॅच चालू आहे, त्यानंतर मग अजून एक मॅच होणार आणि त्यानंतर यांची मॅच असणार आहे. तर आम्ही विचार केला थोडं काहीतरी बाहेर खाऊन येऊया, बघूया काहीतरी सुका मुका काहीतरी खाऊ आणि येऊन बसूया. आज भाई ग्राउंड हलायचं नाही, फुल डे आज इधरच ब्लॉग बनाएंगे बँड.
कदमों का इस्तेमाल, निकल के मारा है, गजब का शॉट है, लॉन्ग ऑफ पे 4 रन। फुलटॉस गेंद, स्विंग कर दिया है, 6 रन।
ऑरेंज काय बोलणार चिन्मय पाटील. अभिनंदन चिन्मय, एक नंबर.
114 धावा त्याने आतापर्यंत ठोकलेल्या आहेत.
114 आईच्या गावात.
आतापर्यंत 2 गाडी
कोण आहे त्याच्या आविष्कारचे?
चिन्मयने दिमागदार फलंदाजी.
बघूया बघूया काय होतंय.
Full interesting
full interesting match हा भाई, मॅच एकदम रंगतदार चालू आहे, तर आपण एन्जॉय घेऊया.
सुपर आणि विनंती करेन की आपण चिन्मयचा आपण मैदानात सन्मानित करावा.
स्कोर किती झाला टोटल? काय अरे किती स्कोर झाला टोटल?
अर्जुनभाई पाटील या परिसरातील हनुमान शान, बरेचदा समाजकार्य भाईंच्या माध्यमातून आपण पाहत असतो.
हा 83 ना? हाय स्कोर झालाय 83. हा 83 झालाय, टार्गेट 84 आहे.
सांस्कृतिक क्षेत्र असेल किंवा क्रीडा क्षेत्र असेल, अनन्य असणारा राजकीय क्षेत्रामध्ये देखील फार मोठं नाव भाईंचा आम्ही सन्मान करतोय.
आता सगळं बॉलिंग युनिटवर आहे आपल्या. बॉलरच आपला पाणी पितोय, त्यानेच बॅटिंग केली चांगली.
त्यानंतर आमच्या मंचावरती ज्यांचं आत्ताच आगमन झालं, सन्माननीय लक्ष्मण म्हात्रे साहेबांचं आगमन झालं.
सो मस्त आता.
मी आपणास विनंती करतो, लक्ष्मण म्हात्रे साहेबांना विनंती करतो आपण यावं आणि आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा.
हा रितादा मस्त बॅटिंग चल.
सिद्धार्थला विनंती करेन की आपण लक्ष्मण साहेबांना सन्मानित करावं.
Let's go.
असताना या स्पर्धेचा वेगवान चेंडू, बाउन्सरचा वापर, सचिन पोचलाय. What a catch! किंवा 8च्या आसपास अंदाजे सांगतो वेदांत पाटीलच्या विकेट असाव्यात. दातिवली नवीन बॅटर मैदानावरती विशाल. फटका फसलाय, ऑन हॅट्रिक होता, विकेट हॅट्रिक होईल का?
Hat-trick झाली, हॅट्रिक झाली, हॅट्रिक झाली, हॅट्रिक. हॅट्रिक झाली भाई, हॅट्रिक झाली. वा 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 वेदांत, वा बॉलिंग यार, बॉलिंग वेदांत, बॉलिंग वेदांत, एक नंबर. Final final.
समीर सर मॅन ऑफ the मॅचची घोषणा करायची.
अरे गाड्या बिड्या, अरे फटाके लावले का? फायनलला पोहोचलो आपण.
हे इतिहासाला आपल्या नोंदवलं जाणार. वेदांत पाटील यांनी 2 षटकामध्ये धावा दिल्या त्या मात्र अवघ्या 6, 3 धावा दिल्या आणि विकेट घेतल्या त्या मात्र 6.
तेल का ऑमलेट बनाएंगे आज, तेल का. हा, खूप दिवसाने सागाव यांनी फायनलचा एक काय म्हणतात विक्रम पोहोचलेला आहे.
वेदांत पाटील.
चला आता फायनल मॅच बघायची आपल्याला.
वेदांत प्लीज लगेच यायचं, आपण टॉस करायचे मॅन ऑफ the मॅचसाठी आणि बॅटिंग वाल्यांना विनंती करतोय आम्ही की आपण लाईन अप करायचं विकेट वरती.
वेदांतने किती विकेट घेतल्या? 6 विकेट घेतल्या. आज जी मॅच झाली खतरनाक मॅच झाली.
आपण फायनलचा टॉस विकेट वरती करणार आहोत, तदनंतर आपण फायनल कडे वळणार आहोत.
हा? काय बोलू भाई, मजा आली मॅच.
काय आनंद आहे मच्छिंद्र पाटील सर, काय माहोल सेट झालाय, काय मजा आला.
हा काय मजा आली भाई यार.
प्रेक्षकांची गर्दी या मैदानावरती तुम्ही पाहताय.
मॅचची समरी हीच आहे की आम्हाला माहित होतं की मॅच जिंकणारच आहे, तरी पण आम्ही मॅच खेळलो.
निश्चित समीर सर आता वाटत नाही की ही स्पर्धा डोमिनेट खेळली जाते.
कारण की काय सांगणार तुम्ही, आता आमच्या समोर कोण जिंकू शकायचे, कोणाची
मच्छिंद्र सर आणखी एक महत्वाचं प्रेक्षकांसाठी
चिन्मयची बॅटिंग कशी वाटली?
चिन्मयची बॅटिंग अप्रतिम होती आणि वेदांची बॉलिंग तर त्याच्यापेक्षा अप्रतिम होती, कारण की ते दोघांनी माझ्याकडनं खूप जास्त ट्रेनिंग घेतलेली आहे.
खास करून करतो. आज सर्व प्रेक्षकांची भोजनाची व्यवस्था साईदादा शेलार यांनी केली होती आणि त्या प्रेक्षकांसाठी
तर
तो खास कोचिंग करायला दिल्लीवरून आलेला आहे.
साईदादा आणखी एक सीमारेषेच्या बाहेर जो झेल पकडेल प्रेक्षक त्यासाठी 500 रुपयांचा कॅश प्राईज.
आणि वेदांच्या 6 विकेट, 6 की 7 रे? 6 6 6 6 विकेट हॉल बद्दल काय बोलशील तू?
सीमारेषेच्या बाहेर जे
हॉल
वेदांनी अप्रतिम बॉलिंग केली, तर 6 विकेट तरी कमीच वाटत मला, त्यांनी अजून घ्यायला पाहिजे होत्या.
प्रेक्षक कॅच पकडतील त्यांच्यासाठी साईदादा शेलार यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश
तर मला वाटलं की तो संघ ऑल आउट करू शकतो.
ए कॅच पकडा चला बाबा बाय.
खेळाडूंसाठी.
किती किती फायनल मॅच बेस्ट. सचिन दा फायनल आहे, पेशन्स ठेव, व्यवस्थित खेळ, तुझ्या पद्धतीने खेळ.
एक हाथ से कैच पकड़ेंगे उसको 500 रुपए का इनाम
<laughs>
ये बहुत ही खूबसूरत नजारा आप देख रहे हैं शाम में वाकई में
हा thank you. हा चिन्मय पेशन्स हा, आरामात. मस्त मस्त फायनल डिबेट मॅन.
को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकॉन दबाना
एक फायनल मॅच आणि ट्रॉफी घरात. ही मॅच खूप काही निर्भर करते फ्युचर मॅचेससाठी.
बहुत ही खूबसूरत शाम सभी के नाम करतोय आणि वळणार लगेच सामना आपण आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतोय.
नाव होईल. मित्रांनो, 53 टार्गेट आहे आणि आता बघूया. खूप हाय व्होल्टेज मॅच आहे.
साई सेवाच्या माध्यमातून आपल्या वडिलांच्या आठवणीला उजाळा देण्याचं कार्य, दादांच्या आठवणीला उजाळा कार्य, त्याचबरोबर कॉमेंट्री बॉक्समध्ये शांत प्लीज मजानं थोडीशी शांतता पाहिजे कॉमेंट्री बॉक्स समोर प्लीज, थोडंसं बाजूला व्हा.
सगळे आता फिल्डिंगला पोहोचलेत. जे काय आता ते देवाच्या कृपेवर आहे आणि बॉलिंगवर डिपेंड आहे सगळं. काय होईल ते होईल. पहिली ओव्हर जर चांगली पडली पास, मॅच वन साईड, मग मजा येईल.
48 संघाचा प्रवास, प्रेक्षकांचा सामना कडक आणि फलंदाज बेधुंद करणारे षटकार.
पहिली ओव्हर खूप महत्त्वाची वेदांतची. चला बघूया वेदांत काय करतोय.
मगाशी तर सागाव संघाचे प्रेक्षक वेदांचे नाम भाई सागाव संघाचा एक नवीन लढा चमकला स्पर्धेमध्ये आणि मोठ्या स्पर्धेमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतोय.
ऑरेंज कॅप, पर्पल कॅप सागावच्या खात्यात.
एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया वेदांचा. आज सन्मान वेदांसाठी आणि स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार सन्माननीय साईदादा यांच्या शुभ हस्ते
ऑरेंज बी आपली आणि पर्पल बी आपली, सिरीज बी आपली.
अँडी होणार होणार, एक नंबर वेदांत. फोकस फोकस, मस्त.
आपण मंचावरती थोडं आपलं पारितोषिक आपण घेऊन जायचं.
मित्रांनो, मॅच खूप मोठ्या म्हणजे अशा सिच्युएशनला आली आहे की आता काय बोलू शकत नाही कोणी जिंकेल.
एका खेळाडू
म्हणजे जिंकायचे चान्सेस त्यांचे खूप आहेत, पण आपल्याला 3 विकेट हवेत.
जाधव अर्थातच पैलवान यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यावं त्या प्रेक्षकाला.
3 विकेट हवेत आणि जिंकायला फक्त 5 रन पाहिजे. तर कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन आहे.
मॅचकडे आपण लक्ष देऊया, कारण जरी या धावा सोपा वाटत असलं मच्छिंद्र तरी सुद्धा विकेटमध्ये आता दोन्ही संघ
बघूया काय होतं. देवाच्या मनात काय आहे ते कोणाला सांगता येत नाही. मित्रांनो, 2 विकेट पाहिजे, 2, आणि आता एक विकेट गेली आहे. 3 रन जिंकायला आणि 2 विकेट आपल्याला जिंकायला पाहिजे.
वरती
काय होईल काही सांगता येत नाही. सगळेजण उभे राहिलेत.
करू शकतोय
जाम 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 भाई,
येणाऱ्या चेंडू
बहुत प्रेशर है, बहुत प्रेशर है इधर, बहुत प्रेशर है हमारे.
जाम प्रेशर आहे, जाम प्रेशर आलाय. 6 बॉल 3 पाहिजे भाई. 12 बॉल 5ची ओव्हर 6 बॉल 3 ला आले भाई. जाम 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 मजा ना. साई, कसं वाटलं पहिल्यांदा तुला क्रिकेट बघायला आणलं भाई? मजा आली ना असं भाई? टेनिस क्रिकेट असं असतो.
एकदा जोरदार टाळ्या स्वागत करूया दोन्ही संघाचा.
अवधूत भारी रे अवधूत, बॉलिंग अवधूत एक नंबर. आता काय आला भाई देवाच्या. कमान मिलिंद दादा, कमान. हा मित्रांनो, आपण फायनल हरलोय पण मजा आली ना मॅचला. हरलो तसा गम नाही, पण जी मॅच खेळली पोरांनी एक नंबर, एक नंबर खेळले, एक नंबर पोरं खेळले, मस्त खेळले, एक नंबर. त्यांचे सगळे खुश आहेत. असावं पण आपली गावची टीम जिंकले. चांगले खेळले, चांगले खेळले, सगळे मस्त खेळले. वा, जिंको आरो कोणी असो, डोंबिवली बाय स्पोर्ट आहे. <laughs> ए पिचच्या खाली, पिचच्या खाली आहे. एक नंबर. वेल प्ले दादा, वेल प्ले, वेल प्ले, मस्त खेळले. हा मस्त मस्त. जय मल्हार.
मस्त मॅच, मस्त झाली काय. ए, थांबा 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 थांबा, आरामात आरामात आरामात. चिन्मय बाजा घेऊन चाल, जागावला चाल चाललंय, येऊ दे. चला निघूया बाहेर. थांब, एक मिनिट, एक मिनिट दादा. चला, सावकाश सावकाश सावकाश. घरी आलो, चेंज वगैरे केलं. आता ही लोक हनुमान मंदिरात आहे, तर इथे खाली येतील चेरोबा मंदिराजवळ. त्यांचे सेलिब्रेशन थोडं रेकॉर्ड करूया. आज पूर्ण दिवस त्यांच्यावरच समर्पित आहे. डेडिकेशन इम्पॉर्टंट आहे भाई. सकाळपासून काय खाल्लं नाही. गावा गावा बिचारा भूक लागली, सकाळपासून काय खाल्लं नाही. आपण ट्रॉफी आली आहे मंदिरात.
एक बाजूला, एक बाजूला, एक बाजूला. यायला. बाजूला. ए, गाडी काय? गाडी घेऊन गेला. राजेल खाली. आजचा दिवस एकदम फुल होता, फुल. आजचा दिवस फुल होता ना एकदम, मजा आली ना दिवसात. हा, बँड एकदम. आमचे दोन कोयरोनर फॉरेनर. गावदेवी माते की जय. जय मल्हार. जय श्रीराम, जय श्रीराम.
घे चिन्मय घे, घे, चिन्मय घे. काय घरी आलोय आणि आज आपण पूर्ण दिवस ग्राउंडवर होतो. आज आपल्या टीमने मॅच जिंकलेली आहे. खरंच खूप प्राऊड मुमेंट आहे. त्यांनी आत्ताच प्रॅक्टिस स्टार्ट केली आणि त्यांना चांगलं रिझल्ट आलं. तर सगळ्यांची मेहनत आहे त्यात. चला आता आपण बघूया, जेवूया वगैरे आणि ब्लॉग एंड करूया. जास्त लांब नको करायला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.